राम राम मंडळी, आजच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओत तुम्हा सर्वांचे स्वागत. गेल्या एक दोन दिवसात राज्यातील पाऊस कमी झाला असला तरी राज्यातील अनेक ठिकाणी पावसाचा जोर कायमच आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला असून पुणे, सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यात काही दिवसात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. कृष्णा, कोयना, वरणा तसेच पंचगंगा या नद्यांनी रौद्ररूप धारण केले असून त्यामुळे आजूबाजूच्या परिसरात धोका निर्माण झाला. कोयना, चांदोली, राधानगरी, काळम्मावाडी धरणामधून पाण्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात होत आहे व त्यामुळे सांगली आणि कोल्हापूरला पुराचा धोका निर्माण झाला आहे. राज्यातील अनेक भागात पाणी शिरलं असून लष्कर आणि एन डी आर एफ लोकांच्या मदतीला धावून जातानाचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. सांगली, सोलापूर तसेच कोल्हापूर या ठिकाणी मानवी वस्तीत पाणी शिरल्याचे अनेक फोटो व्हॉट्सअप व फेसबुक यासारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर येत आहेत. मोठमोठे हायवे पाण्याखाली गेले असून नागरिक व प्रशासन सतर्क आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन प्रसंगी लष्कराची मदत घ्यायच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना केल्यात. कोल्हापुरात आज घटिकेला पाऊस थांबलेला आहे व काही ठिकाणी कमी प्रमाणात पाऊस चालू आहे. पण कोल्हापुरात पाऊस कमी असला तरी नदी व धरणाच्या परिसरात धोका कायम आहे. सव्वीस जुलैपर्यंत राधानगरी धरणाचे सातपैकी सहा दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून अंदाजे सहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू होता व सध्या राधानगरी धरणाचे चार दरवाजे उघडे आहेत. काळम्मावाडी धरणातून सुमारे सात हजार क्युसेक विसर्ग सुरू होता व आता साधारण साडेतीन हजार क्युसेकपर्यंत पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. तुळशी धरण परिसरात गेल्या दोन दिवसात दोनशे एक मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली असून तुळशी धरणाच्या तीन दरवाजामधून आठशे क्युसेक पाणी विसर्ग सुरू आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे व धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे व त्यामुळे कोल्हापुरात अनेक भागात पाणीच पाणी झाले आहे. शहापुरी, कुंभार गल्ली, बापट कॅम्प, सीता कॉलनी या परिसरात पाणी साचल्यामुळे पाच हजार नागरिक व तीन हजार जनावरांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. कोल्हापूरच्या पूर्वेस पुणे बँगलोर महामार्गाच्या सर्व्हिस रोडजवळ पाणी आले असून महामार्ग बंद होण्याची परिस्थिती आहे. सांगलीमध्ये पाऊस कमी झाला असून सध्या ढगाळ वातावरण आहे व ओसंडून वाहणाऱ्या नद्या व मोठ्या प्रमाणात धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग यामुळे धोक्याची स्थिती आहे. कोयना धरण सध्या ऐंशी टक्के भरले असून सत्तावीस जुलै सकाळी सात वाजता कोयना धरणातून बत्तीस हजार क्युसेक विसर्ग सुरू होता.
वारणा धरण जवळपास नव्वद टक्के भरले असून वारणा धरणातून सोळा हजार पाचशे क्युसेक विसर्ग सुरू आहे. मिरज येथील कृष्णाघाट परिसरात पाणी पातळी इशारा पातळीपेक्षा जास्त असून सांगलीतही काही भागात पाणी पातळी वाढ झाल्यामुळे लष्कर तैनात केले आहे. तुम्ही देखील घरी बसून प्रशासनाला मदत करावी व कुठे फिरायला जायचा प्लॅन असला तर सध्या तो पुढे ढकलावा व सुरक्षित राहावे.